कोल्हापूर जिल्ह्यात सहकारी क्षेत्रातील साखर कारखान्यांमध्ये सर्वाधिक ऊस दर भोगावती कारखान्यानं दिला असून कारखान्याचा कारभार पारदर्शक चोख आहे. साखर कारखान्याला आर्थिक कोंडीतून बाहेर काढण्यासाठी आर्थिक तरतूद उपलब्ध होण्यासाठी राज्यातील सर्व साखर कारखान्यांना आत्मनिर्भर मध्यम मुदत कर्ज दिलं. भोगावती कारखान्याला आत्मनिर्भर मध्यम मुदत कर्ज 75 कोटी 12% व्याजदरानं 6 वर्ष मुदतीसाठी मिळालं होतं. त्याचा शेवटचा हप्ता येत्या जानेवारीत भरून त्या कर्जाची यशस्वी परतफेड करत आहोत, अशी माहिती कारखान्याचे चेअरमॅन प्राध्यापक शिवाजीराव पाटील आणि व्हाईस चेअरमॅन राजेंद्र कवडे यांनी पत्रकार बैठकीत दिली.
चेअरमन शिवाजीराव पाटील भोगावतीच्या कामकाजासंदर्भात माहिती सांगताना म्हणाले की या 75 कोटीपैकी ऊस बिल 5 कोटी, पगार 4 कोटी, शासकीय देणी 1 कोटी, देखभाल 4 कोटी, व्यापारी देणी 13 कोटी, ऊस वाहतूक तोडणीचे 46 कोटी देण्यात आले होते. ही रक्कम जिल्हा बँकेतून दीर्घ मुदतीच्या कर्ज स्वरूपाने दिलेली होती. या रकमेचं त्या त्यावेळी नाबार्ड जिल्हा बँकेनं लेखापरीक्षण केलेलं आहे. या गळीत हंगामात 4,21,000 मेट्रिक टन गाळप केलेल्या ऊसांचं 3,334 रुपयांप्रमाणे सर्व पैसे शेतकऱ्यांना दिलेले आहेत. सभासदांनी ज्या विश्वासानं आमच्याकडे सत्ता सोपवली आहे त्या विश्वासाला आम्ही पात्र आहोत. काही विघ्नसंतोषी लोक कारखान्याची नाहक बदनामी करून सभासदांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांना आम्ही कधीही भीक घालणार नाही, असाही इशारा पाटील यांनी यावेळी दिला. या पत्रकार बैठकीला ज्येष्ठ संचालक हिंदूराव चौगले, नंदुभाऊ पाटील, प्राध्यापक AD Chougale, Abhijit Patil, Shivaji Karande, Dheeraj Dongale, Kerbabhau Patil, DR Patil, Dattatray Patil, Ravindra Patil Tarale यांच्यासह संचालक, कार्यकारी संचालक संजय पाटील, सचिव उदय मोरे, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र पाटील, मुख्य शेती अधिकारी SB Charaple आदी उपस्थित होते.
कर्जाला 40 लाखाचा आपण एक हप्ता भरलेला होता. असं एकूण 75 कोटी ही जी रक्कम आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 1 कोटी 34 लाख रुपये, सॉरी 13 कोटी 40 लाख रुपये ही व्यापाऱ्यांची देणी ही आपल्याला त्यावेळी देता आली. आणि म्हणून एक कर्जच आहे ते त्या त्या ठिकाणी त्या योग्य ठिकाणी आपण ते दिलेलं आहे. त्याचं त्या त्या वर्षी प्रत्येक वर्षी झालेलं आहे. त्याचबरोबर बँकेच्या अंतर्गत आणि खास करून नाबार्डचे लेखापरीक्षण या रकमेचा आम्ही जो खर्च केलेला आहे त्या रकमेचंही झालेलं आहे. त्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारचा चुकीचा असा खर्च त्या कालावधीमध्ये सुद्धा प्रशासनानं केलेला नाही, हे समजून घ्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी ज्या त्या वर्षाच्या अहवालाच्या ताळेबंदामध्ये नमूद केलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे या सगळ्या खर्चाला सर्व वार्षिक सर्वसाधारणमध्ये मंजुरीही देण्यात आलेली आहे. पण आपल्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी काहीतरी चुकीची माहिती सभासदांच्यापर्यंत पोहोचवून थोडासा गैरविश्वास आणि कारखान्यासंबंधी गोंधळ निर्माण करण्याचा जो प्रयत्न होतोय तो आपल्यासारख्या सुज्ञ पत्रकारांच्या आणि वृत्तवाहिनीच्या पत्रकारांच्या वतीनं थांबवावा